मी मनाली सुभाष बराटे, मराठी विद्यानिकेतनची विद्यार्थिनी. मी आज आपल्यासमोर कर्तव्य ही कथा सादर करण्यासाठी उभी आहे. बाजारातल्या कोपऱ्यात गजू आपलं नेहमीच चपला बूट शिवायचं काम करत बसला होता. कुणाची तरी चाहूल लागली म्हणून त्यानं आपली मान वर केली. अरे, ही चप्पल शिवायची आहे. समोरची व्यक्ती त्याला ओळखीचीच वाटली. अ, सर, तुम्ही जोशी सर ना? त्याने विचारलं. हो. का रे, तू कोण? सर, मी मी गजानन, गजानन लोखंडे. झेडपीच्या शाळेत दहावी ब च्या वर्गात होतो बघा. तुम्ही आम्हाला इतिहास आणि इंग्रजी शिकवायचे. बरोबर. पण अरे, तुझा चेहरा मला ओळखू येत नाही. सर येरखत म्हणाले. असू द्या ना सर, मी कोणी हुशार विद्यार्थी नव्हतो की तुमच्या लक्षात राहील. मग हा व्यवसाय का करतोयस? सर, हा आमचा पिढीजात व्यवसाय आहे. आजोबा, वडील दोघेही हेच करायचे. दहावी झालो तेव्हापासून वडिलांची तब्येत ठीक नाही, त्यामुळे गेली तीन वर्ष मी अभ्यास सोडून हेच करतोय. का रे, काय झालं वडिलांना? सर, ते सतत दारू पिऊन त्यांचं लिव्हर खराब झालं. हो, आणि तुझे भाऊ? सर, दोन भाऊ आहेत ना आणि एक बहीण आहे. तिघेही लहानच आहेत, अजून शिकतायत. अच्छा. जोशी सर विचारात गढून गेले. गजून चप्पल शिवून दिल्यावर तो नाही नाही म्हणत असतानाही त्याच्या हातात दहा रुपये कोंबून निघून गेले. काही दिवसांनी ते परत आले. गजूला म्हणाले, गजू, माझ्या मापाचा एक बूट तयार करून देशील का रे? गजू तयारच झाला. गजूने सरांच्या पायाचा माप घेऊन दोन दिवसात बूट तयार करून दिला. सरांना तो खूप आवडला. सरांनी गजूला गजू नाही नाही म्हणत असतानाही पाचशे रुपये दिले. गजूला खूप आनंद झाला, कारण एवढे पैसे त्याला आजपर्यंत कधीच मिळाले नव्हते. आता गजूकडे नियमितपणे ग्राहक येऊ लागले. सगळे जोशी सरांनी पाठवलेत असं सांगायचे. काही दिवसांनी सर आले. गजू त्यांना ग्राहक पाठविल्याबद्दल धन्यवाद देऊ लागला. सर त्याला थांबवत हसत म्हणाले, हे बघ गजू, तुझ्या हातात कला आहे आणि मग तू असं का करत नाहीस की इथंच एखादी टपरी टाकून त्यामध्ये वेगवेगळ्या साईजचे डझनभर चपला बूट ठेवलं तर गिरायकालाही थांबावं लागणार नाही. अहो सर, कल्पना चांगली आहे हो, पण त्याला दहा पंधरा हजार लागतात ना, आणि तेवढे पैसे नाहीत माझ्याजवळ. हरकत नाही, मी देतो तुला, पण हे बघ, तू ते मला सहा महिन्यानं परत करायचं. चालेल? गजू तयारच झाला. आठवड्याभरात गजू बसायचा तिथं टपरी उभी राहिली. महिन्याभरातच त्याचे दहा पंधरा हजार वसूल होऊन त्याला वीस हजार नफाही पडला. काही दिवसांनी सर आल्यावर गजून सरांना पंधरा हजार परत केले. सरांनी त्याला पुन्हा परत करत पुन्हा परत केले आणि म्हणाले, हे बघ गजू, मी तुला सांगितलं होतं ना की हे मला सहा महिन्यानं परत करायचं. अजून पाच महिन्याची मुदत आहे तुझ्याकडे. तोपर्यंत तुझा धंदा वाढविण्यासाठी त्याचा उपयोग कर तू. आता गजूचा उत्साह वाढला होता. गजूने जास्त माल ठेवायला सुरुवात केली. उत्तम दर्जा आणि कमी किमतीमुळे गजूच्या टपरीवर खूप गर्दी व्हायला लागली. गजूला आता वेळ पुरेनासा झाला. सहा महिन्यांनी सर आले. गजूच्या चेहऱ्यावर आनंद आणि आत्मविश्वास फुलून आला होता. सर, खरंच खूप चांगलं चाललंय हो आता, पण पुढे काय करायचे खूप विचार येतात मनात. हे बघ गजू, तू आता चांगल्या मार्केटमध्ये दुकान विकत घ्यायचं आणि तिथं हे सगळं शिफ्ट करायचं. मी पाहून ठेवलंय दुकान, अगदी मोक्याच्या ठिकाणी आहे. आणि हो, स्मॉल स्केल इंडस्ट्रीजसाठी कर्ज मिळतंय ना, ते सुद्धा मिळून देतो मी तुला. एम I D C मध्ये फॅक्टरी टाकून देईन. काय फॅक्टरी? गजू थरारला. ओ सर, मला जमेल का हो हे सगळं? अरे गजू, सगळं जमेल, मी आहे ना तुझ्यासोबत. सर गजूच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाले. गजूने वाकून सरांचे पाय धरले. सर, खरंच खूप करताय हो तुम्ही माझ्यासाठी. सर म्हणाले, अरे गजू, हे तर माझे कर्तव्य आहे. माझे बाकीचे विद्यार्थी परदेशात नोकरी करतायत, कुणी इथंच मोठे अधिकारी आहेत आणि तूच एकटा मागे राहावा असे मला कसे पटेल रे? गजूला गहिवरून आलं. दोन वर्षानं गजू खूप पुढे गेला. फॅक्टरी वाढली, एकाची तीन दुकानं झाली. गजूचा गजानन शेठ झाला. तो झोपडपट्टीतून थ्री बी एच के फ्लॅटमध्ये राहायला गेला. त्याचे भाऊ बहीण चांगल्या शाळा कॉलेजांमध्ये जायला लागले. दरम्यान त्यांचे वडील वारले. वडील गेल्यावर एका वर्षानं त्याचं लग्न झालं. तो मुलगी पसंत करायला जोशी सरांनाच घेऊन गेला. तेव्हाच त्याची आईही वारली. इकडे जोशी सरांना निवृत्त होऊन पाच वर्षे उलटून गेली होती. सर आता थकले होते. सरांच्या मुलाने इंग्लंडमध्ये स्थायिक होण्याचा निर्णय घेतला होता. मुलगी अगोदरच ऑस्ट्रेलियात स्थायिक होती, त्यामुळे सर दुःखी होते. त्यात त्यांच्या पत्नीची तब्येतही आजकाल ठीक नसायची. एक दिवस सरांची पत्नी देवाघरी गेल्याचा निरोप गजूला मिळाला. गजू आपलं सगळं काम सोडून सरांच्या घरीच थांबला. सरांचा मुलगा मुलगी वेळेवर येऊ शकले नाही, त्यामुळे ते येण्या अगोदरच अंत्यविधी पार पाडावा लागला. गजूने सरांना कोणतीच कमतरता तर जाणू दिली नाही, शिवाय तेराव्या दिवसापर्यंतचा सगळा खर्चही त्यानेच केला. सगळं आटोपल्यावर सरांच्या मुलाने सरांना इंग्लंडला घेऊन जाण्याचा खूप आग्रह केला, पण सरांनी मायदेश सोडायला साफ नकार दिला. सगळे निघून गेल्यानंतर सरांचे एकाकीपण सुरू झाले. हे गजूला बघवत नव्हतं. एक दिवस गजू आपल्या बायकोसह सरांच्या घरी आला. सरांना आश्चर्य वाटलं, हा इथे कसा?
सर म्हणाले, काय रे, काय झालं? गजू म्हणाला, सर खरंच तुमचे खूप उपकार आहेत हो आमच्यावर. मला आज अजून एक मदत कराल का तुम्ही? अरे गजू, तुला आता मदतीची काय गरज आहे? तू आता खूप पुढं पुढं गेलास, खूप मोठा झालास. बरं ठीक आहे, काय मदत हवी आहे तुला? सर, माझे वडील व्हाल तुम्ही? सर स्तब्ध झाले आणि म्हणाले, अरे वेड्या, मी तर तुला कधीच माझा मुलगा मानलंय. हा, तुम्ही तुमचा मुलगा मानलाय ना, तर मग मला आता मुलाचं कर्तव्य करू द्या. मी तुम्हाला माझ्या घरी घेऊन जायला आलोय. तुमचं उरलेलं आयुष्य तिथेच काढावं अशी माझी तुम्हाला विनंती आहे. अरे गजू, तुझ्या बायकोला विचारलं का हे सगळं? अहो सर, मी तिला विचारूनच हा निर्णय घेतलाय. तिलाही वडील नाहीत. तुमच्यासारखे सासरे वडील म्हणून मिळाले तर तिलाही हवेतच की. शिवाय पुढं मुलं झाल्यावर त्यांनाही आजोबा हवेतच की. बघ बुवा, म्हातारपण वाईट असतं. मी आजारी पडलो तर सगळं तुला करावं लागेल. अहो सर, मुलगा म्हटलं की ते सगळं करणं आलंच ना. मी तो सारासार विचार करून आलो इथं. सर विचारात पडले. मग म्हणाले, बरं ठीक आहे, येतो. पण माझी एक अट आहे, तू मला सर म्हणायचं नाही. हे बघा सर, मी माझ्या वडिलांना अण्णा म्हणायचो, मी तुम्हालाही तेच म्हणणार. सर मोकळेपणाने हसले. बरं गजू, अजून एक अट आहे. तुझ्यासारखेच अनेक गजू आहेत, त्यांना मदतीची गरज आहे. त्यांना गजानन शेठ व्हायला मला मदत करायची आहे. गजूला गहिवरून आलं. गजूने सरांना घट्ट मिठी मारली. ते दोघेही बराच वेळ रडत होते, रडत होते, रडत होते. धन्यवाद.